हाय, हॅलो, नमस्कार, मी वैष्णवी. आता तुम्ही म्हणाल एवढा लेट व्लॉग चालू केलाय आणि काय भानगड आहे बाबा आजची. तर आजची भानगड काय आहे ते तुम्हाला मी पुढे सांगतेच. आज आपण जाणार आहे एका छान ठिकाणी. आता ते ठिकाण कुठलं हे व्लॉगमध्ये पुढे तुम्हाला सांगेनच. आता बऱ्याच वेळेला मी जेव्हा विट्याला गेलेली आहे किंवा कुठं गेलेली आहे तर तुम्हाला मी शेअर केलं की मी कुठं जाते, काय जाते. पण मी सासरच्या काही गोष्टी जास्त शेअर केलेल्या नाही आहेत, कारण माझं आम्ही राहत जरी पुण्यात असो असलो तरी पण माझं सासरचं गाव वेगळं आहे. आम्ही तिकडे जास्त जात नाही, फक्त यात्रेला, देवाला वगैरे आम्ही जात असतो. सो आत्ताच दोन दिवसांपूर्वी आमची गावची यात्रा झालेली आहे, पण तेव्हा सुट्टी कोणालाच नव्हती. सो आता आज आहे सॅटर्डे आणि आज आम्ही चाललो आमच्या गावी. तर म्हटलं चला तुम्हालाही घेऊन जावं सोबत. सो तुम्ही पण एक्सायटेड आहात का की आमचं गाव कोणतं आहे आणि आपण कुठं चाललो ते बघायला? तर चला तर मग जाऊया.
आता गावी आम्ही कोणी जास्ती जात नाही याचं कारण म्हणजे तिकडं आम्ही कोणी राहतच नाही आहे. कारण आम्ही सगळे इकडं आता फॅमिली आमची सगळी सेटल झाली पुण्यामध्ये. सो गावी फक्त आम्ही यात्रेला, देवाला वगैरे जात असतो. आणि जोश जोशमध्ये तर आम्ही निघालो गावी जायला आणि थोडा काय असं गेलो असेल पुढं, पण लगेच आमचा सगळा जोश ढासळला असेल तो म्हणजे होता ट्रॅफिकमुळं. कुठं जायला निघालं आणि ट्रॅफिक नाही मिळालं असं तर होणारच नाही. त्यात आज होता सॅटर्डे. सो सॅटर्डे संडे म्हटलं ना की पुण्यातून कुठं जायचं असेल तर इतकं ट्रॅफिक लागतं की वैतागच येतो. इथं बघा इतका जाम होता. आम्हाला ऑलमोस्ट सत्तर किलोमीटरच जायचं होतं, पण जायला अक्षरशः तीन तास लागले. इथं ना मोशीमध्ये अ, संभाजी महाराजांचं, सॉरी, छत्रपती संभाजी महाराजांचा खूप मोठा स्टॅच्यू झालाय. तो आम्हाला जाता जाता दिसला. थोडासा कॅप्चर करायचा होता, पण खूप झाडं वगैरे मध्ये येत होते, त्यामुळे जास्ती काही कॅप्चर नाही करता आला. आणि इथं फायनली आम्ही आमच्या गावी पोहोचलेलो आहे. आमचं गाव आहे अवसरी. आता तुम्हाला बऱ्यापैकी लोकांना माहिती असेल. मंचरला जाताना हे आमचं गाव लागतं अवसरी. आणि मी सांगितल्याप्रमाणे आत्ताच यात्रा झाली होती, त्याच्यामुळं लाइटिंग वगैरे सगळं तसंच होतं. आणि तुम्ही म्हणाल एवढं गाव वगैरे सांगते आणि इथं रस्त्यावरती तर कोणीच नाही दिसत. इकडं दिसत नाहीये रस्त्याला कोणी, एकदम सामसूम आहे. ऑलमोस्ट आठ वाजता वगैरे आम्ही पोहोचलो होतो. पण रस्त्यावरती तुम्हाला तुम्ही बघू शकता इथं कुत्रंसुद्धा दिसत नाहीये. कारण की इकडं ना खूप बिबट्यांचं प्रमाण वाढलंय. खूप वेळा गावात पण तो येऊन गेलेला आहे. गावातले एक दोन कुत्र्यांना सुद्धा त्यांनी खाल्लेलं आहे. स- त्यामुळं जास्ती कोणी अ, उशीर झालाच आठ वाजले किंवा काय की सगळीकडे सामसूम होते. बघा ना काय भारी आहे. पुण्यात आठ वाजले की लोकांचं नाईट लाईफ चालू होते आणि इकडं बघा गावी किती मजा असते. एकदम ना आठ नऊ वाजले की सगळं सगळे जिकडे तिकडे एकदम भारी शांतता होती. मग मस्त आम्ही दर्शन घेतलं. हे बघा आमच्या गावचं मंदिर आहे. हे भैरवनाथाचं मंदिर आहे. आमचं ग्रामदैवत आहे भैरवनाथ. आणि बुधवारीच यात्रा झाली होती. आम्हाला कोणाला तेव्हा येता नाही आलं, सो आम्ही आज आलो होतो.
त्यात ना मंदिरात जास्त शूटिंग वगैरेला अलाउड नव्हतं. तरी पण मी बाहेरच्या बाहेर मला जेवढं काही कॅप्चर करता येईल तेवढं कॅप्चर केलं. छान दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मग फोटो वगैरे तर आपले मॅन्डेटरी असतातच. सो दर्शन झाल्यानंतर थोडं फोटो वगैरे काढून घेतले आम्ही. आणि एकदा का गावी आलो की मग सगळ्याच देवांचं दर्शन घेणं तर मॅन्डेटरी असतं. आणि आमच्या इथं ना सगळे मंदिर एकदम जवळ-जवळ आहेत. त्यात आज होता शनिवार, सो हनुमानाचं पण छान दर्शन घेतलं. माझ्याबरोबर तुम्हीही आमच्या गावातल्या देवांचं दर्शन घ्या. आणि त्यानंतर आम्ही आलो होतो रामाच्या देवळामध्ये. आता देवळाचं गेट बंद होतं त्याच्यामुळे व्यवस्थित मला कॅप्चर नाही करता आलं. पण तरीही रामाचं मंदिर ना खूप छान आहे, खूप असं प्रशस्त आहे, बसायला वगैरे खूप छान वाटतं इथं. आणि रात्रीची वेळ होती त्याच्यामुळं थोडंसं अ, लाइटिंगचा प्रॉब्लेम होता. एवढं क्लिअर दिसत नाहीये, पण खूप छान मंदिर आहे, खूप छान वाटतं बसायला, एकदम गारवा वाटतो. त्याच्यानंतर आम्ही आलो होतो विठ्ठलाच्या मंदिरात आणि आज होती एकादस आणि अ, मस्तपैकी आमचं दर्शन पण झालेलं आहे विठुरायाचं. विठ्ठलाच्या देवळात अजिबात गेट वगैरे काही नव्हतं. छान मंदिर ओपन होतं. आमचं व्यवस्थित दर्शन झालेलं आहे. दर्शन घेऊन आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. आता विठोबा झाला होता, वेळ होती पोटोबा करण्याची, सो जेवायला थांबलो. मस्त जेवण केलं आणि मग आम्ही निघालो पुण्याला यायला आणि आम्हाला पोहोचायला पण खूप उशीर झाला होता, ऑलमोस्ट बारा वाजले होते. सो तुम्हाला आमचं गाव कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा.
हाय, गुड मॉर्निंग. आज आहे डे सेकंड आणि तुम्ही बघू शकताय मी स्वेटर वगैरे घालून बसली कारण आमच्याकडे खूप थंडी पडायला चालू झालंय. आणि आज स्वयंपाक वगैरे सगळं आमचं खूप लेट चाललंय कारण काल आम्हाला यायलाच एवढा उशीर झालाय. झोप वगैरे झाली, निवांत नाश्ता करून झालाय. नाश्ताही आम्ही बाहेरनंच आज ऑर्डर केला होता. छान अशी निवांत सकाळ झाली आणि आता मी स्वयंपाकाला लागली आहे. आणि आज मी बनवतेय लसुणी मेथी. सो एका शॉर्टमध्ये मी तुम्हाला दाखवली होती पण त्याची डिटेल रेसिपी तुमच्यासोबत शेअर नव्हती केली. सो म्हटलं आज बनवतीये तर तुमच्यासोबत शेअर पण करावी. तर चला बघूया कशी बनवायची. सो प्रत्येक रेसिपी असेल किंवा काही बनवायचं असेल ना तर मी काय करते, सगळी तयारी पहिला करून घेते. ज्या ज्या वस्तू, मसाले, काही आपली जी प्रिपरेशन जी असते ती मी आधी सगळी करून घेते. म्हणजे कोणती गोष्ट विसरत नाही, हे राहिलं ते राहिलं असं होत नाही. सो मी आधी सगळी तयारी करून घेतली. तुम्हाला दाखवते मी काय काय तयारी केली. इथं मेथीची एक जुडी मी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून अशी थोडी थोडीशी कट, जास्त मी कट करत नाही त्याला, थोडी थोडीशी कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला या रेसिपीसाठी भरपूर असा लसूण लागणार आहे. सो मी एवढा लसूण असा चॉप करून घेतला आहे चॉपरमधून. तुमच्याकडे नसेल तुम्ही बारीक कट केला तरी चालेल. आणि या रेसिपीसाठी ना आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. त्याच्यासाठी हे डाळा, शेंगदाणे आणि पांढरे तीळ आपल्याला लागणार आहेत. हे मी या छोट्या वाटीच्या प्रमाणात घेतलेले आहेत. आणि एका मोठ्या टोमॅटोचा ही प्युरी करून घेतली आहे आणि दोन छोटे छोटे कांदे मी इथं चिरून घेतले आहेत बारीक असे. आणि हे आपले घरगुती नॉर्मल मसाले आपल्याला लागणार आहेत.
सो बेसिक तयारी आपली झालेली आहे. आता चला आपण रेसिपी चालू करूया. इथं मी या दोन कढया ठेवल्या. तर या कढईत, छोट्या कढईत आपल्याला हे जे आपण वाटणासाठी घेतलेले जिन्नस आहेत ते भाजून घ्यायचे आहेत सगळे. एक एक करून भाजते आता मी. आणि या मोठ्या कढईत आपल्याला मेथीसाठी जो बेस लागणार आहे तो बनवून घ्यायचा आहे. म्हणजे आपली मेथीची जी भाजी करणार आहे आपण, तर ती मेथी आधी आपल्याला थोडी परतून घ्यायची आहे. त्यासाठी मी तर दोन चमचे तेल घेतले अंदाजे आणि त्याच्यात यातला थोडासा लसूण मी आधी वापरते आणि थोडा शिल्लक ठेवणार आहे, जो की आपल्याला वरून तडका द्यायचा आहे त्याचा. आता ह्या दोन्ही गोष्टी आपण सोबत करतोय, त्याच्यामुळे दोन्हीकडे व्यवस्थित लक्ष द्यायचंय, नाहीतर एक भाजूपर्यंत दुसरं करपून जाईल. इकडं आपली मेथी फ्राय होतीये आणि इकडे तुम्ही बघू शकता आपले डाळे पण भाजलेले आहेत. आता मी गॅस बारीक करतेय, हे बघा. आता हे भाजलेली जी फुटाण्याची डाळ आहे ती मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतेय आणि तीळ भाजते आता. आपले तीळ पण छान भाजून झालेले आहेत. आता त्यांना पण मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतेय. आणि आता आपल्याला भाजायचे शेंगदाणे. आणि इथं आपली मेथीची भाजी भाजून रेडी झालेली आहे. सो आपण आता तिला काढून घेऊया साईडला. इथं आपले शेंगदाणे भाजून झालेत, तेही मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतेय. आणि या सगळ्याची आपल्याला एक पेस्ट बनवायची आहे, जी की या भाजीचा मेन बेस असणार आहे. सो आपली इथं भाजी परतून झालेली आहे. भाजीसाठी जो बेस लागणार आहे शेंगदाणे, तीळ आणि डाळा यांचा तो बनवून झालेला आहे. तर आता भाजी कशी फोडणी टाकायची ते बघूया. तर कढई तापली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक साधारण दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे.
तेल गरम झालं की आपले नॉर्मल जे मसाले असतात, जिरे मोहरी वगैरे ते टाकायचे आपल्याला. तेलामध्ये जिरे मोहरी आणि चिरलेला कांदा मी टाकून घेतलाय आणि कांदा टाकल्यानंतर थोडंसं मीठही टाकलंय. मीठ टाकताना फक्त एवढी काळजी घ्यायची की आपण मेथीतही मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ टाकताना थोडंसं अंदाज घेऊन टाकायचंय. इथं कांदा आपला ऑलमोस्ट परतत आलाय, जास्तही त्याला आपल्याला करपवायचं नाहीये. या स्टेजला आपल्याला ऍड करायचे ह्याच्यामध्ये हे लाल तिखट, जे कलरवालं असतं ते लाल तिखट इथे यूज करायचंय. त्यानंतर बाकीचे मसाले, त्याच्यामध्ये थोडीशी हळद, धनेपूड, आपला घरगुती जो कांदा लसूण मसाला असतो तो. आता इथं तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार मसाले कमी जास्त करू शकता. आणि थोडासा हिंग. मसाले छान मिक्स झाले की ही जी आपण टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ती ऍड करायची. आता कोणत्याही भाजीत जेव्हा आपण टोमॅटो टाकतो तर तेव्हा मी थोडीशी साखरही त्याच्यात टाकत असते, कारण टोमॅटो कधी कधी आंबट असतो, त्याच्यामुळं थोड्याशा साखरेने त्याची चव छान बॅलन्स होते, आंबट लागत नाही कुठली भाजी. आता इथं बघू शकता तुम्ही छान आपलं तेल सुटलंय. आपण टोमॅटो टाकल्यानंतर टोमॅटोही छान भाजला गेलाय. आता या स्टेजला आपल्याला ही जी आपण पेस्ट बनवून घेतली होती ती याच्यात ऍड करायची आहे. पेस्ट मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकताय भाजीचं टेक्स्चर कसं आलंय. थोडीशी आपल्याला या स्टेजला ही घट्ट वाटतीये. आता आपण जे मिक्सरमध्ये वाटण वाटलं होतं त्याच्यातच थोडंसं पाणी घालून ह्याच्यात मिक्स करून घ्यायचंय. आता पाणी ऍड केल्यानंतर एक पाच मिनिटं आपल्याला हा मसाला शिजू द्यायचा आहे थोडासा तेल सुटेपर्यंत. मी झाकण ठेवते आणि एक पाच मिनिटं आपल्याला हे असंच ठेवायचंय. आता अशा प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या भाज्या जेव्हा आपण हॉटेलमध्ये वगैरे खातो तेव्हा आपल्याला वाटतं की बनवायला खूप अवघड असतील किंवा खूप जास्त त्याला तामझाम लागत असेल, मसाले भरपूर लागत असतील, असं काही नसतं. थोडंफार काहीतरी प्रत्येक रेसिपीत चेंज असतो, तेवढा आपल्याला जमला की मग काय हॉटेलसारखी भाजी आपण घरच्या घरी बनवू शकतो. ही भाजी पण खूप छान लागते. मी पहिल्यांदा बनवली होती तेव्हा आमच्या घरी सगळ्यांना इतकी आवडली होती. सो मी आता परत बनवते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तुम्ही पण नक्की बनवा आणि मला नक्की सांगा की तुमची भाजी कशी झाली होती ते. एक दोन मिनिटातच बघा मसाल्याला छान तेल सुटलंय. या स्टेजमध्ये मी थोडंसं गरम पाणी ह्याच्यामध्ये ॲड करते थिकनेस ॲडजस्ट करायसाठी. तर या स्टेजला जरी ही पातळ दिसत असेल ना तरी जसं जसं ती भाजी मुरणार आहे किंवा जसं जसं जास्त वेळ होणार आहे ना तसं ती परत घट्ट होत येणार आहे. त्यामुळं करताना थोडीशी मी पातळ ठेवते तिला. तुम्ही बघू शकताय या प्रकारे मी तिला ठेवलेलं आहे. आणि आता ही जी आपण भाजलेली आधी रेडी करून घेतलेली मेथी होती ती आपल्याला याच्यात ॲड करायची आहे. या स्टेजला जेव्हा मेथी आणि आपली ग्रेव्ही आहे ते एकत्र होते ना तर तेव्हा तुम्ही एकदा सॉल्ट वगैरे टेस्ट करू शकता. म्हणजे इथं तुम्हाला ॲडजस्ट करायचं असेल, कमी जास्त वाटत असेल काही मीठ वगैरे तर इथं तुम्हाला ॲडजस्ट करता येईल, कारण आपल्या मेथीमध्ये सुद्धा मीठ होतं आणि ग्रेव्हीला सुद्धा आपण टाकलं होतं. सो या स्टेजला तुम्ही मीठ ॲडजस्ट करू शकताय. इथं सगळं मिक्स करून झाल्यानंतर एक दोन मिनटं आपल्याला ही झाकून ठेवायची आहे, म्हणजे मेथी आणि ग्रेव्ही एकमेकांसोबत छान मिक्स होईल. आता इकडं आपली मेथी होतीये, तोपर्यंत एक तडका प्रिपेअर करून घेऊया आपण. त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घेतलंय, तेल तापलंय. आता हा जो लसूण आपण शिल्लक ठेवला होता तो आपल्याला तडक्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. या लसणाच्या तडक्याचा इतका छान असा फ्लेवर येतोय आपल्या भाजीला. लक्षात ठेवायचं की लसूण आपला जास्त करपून द्यायचा नाहीये, आपल्याला थोडासा गोल्डन ब्राऊन करायचा आहे. इथं बघू शकताय लसूण थोडासा ब्राऊन व्हायला लागला की आपल्याला ही जी आपली लाल तिखट होतं विकतचं कलरवालं ते थोडंसं ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. अगदी थोडंसंच मी ह्याच्यात टाकलंय तडक्याला छान कलर यायसाठी. व्यवस्थित मिक्स केलं की आपला तडका इकडे प्रिपेअर झालाय. भाजीला दोन मिनिटं झालेत, आपण उघडून बघूया. भाजी पण आपली छान शिजली आहे. एकदा मिक्स करून घेऊ.
आणि आपण हा जो तडका प्रिपेअर केला होता तो आपल्याला ह्या भाजीवरती टाकून घ्यायचा आहे. बघा काय भारी दिसते आपली भाजी, दिसते ना एकदम हॉटेलसारखी. आणि ट्रस्ट मी, दिसतच नाहीये, लागते पण एकदम भारी.
बघूनच तोंडाला पाणी सुटतंय, बरोबर ना? काय सुंदर कलर पण आलाय बघा. ज्यांना मेथी खायला आवडत नसेल ना, ते सुद्धा चाटून पुसून खातील एवढी भारी लागते ही भाजी. हॉटेलमध्ये तर ह्या भाज्या छान मिळतातच, पण घरी अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा.
आणि इथं रेडी झाली आपली लसूणी मेथी. सो तुम्ही नक्की ट्राय करा, कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा.
सो आमचं गाव आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.